छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त वसईच्या गवराईपाडा या ठिकाणी Swachhata Abhiyan संपन्न. सामाजिक कार्यकर्ते Ganesh Patil यांच्या पुढाकारातून Mangalya Patil परिवार, Shrikhandoba Trust व Achyutam Engineering यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा हातात घेऊन परिसरातील लहान मुले, महिला, पुरुष आणि तरुण मुलं या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. गवराईपाडा परिसरातील रस्त्यावर ही स्वच्छता मोहीम राबवून सर्व परिसर स्वच्छ करण्यात आला आहे.
नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं मंगला पाटील परिवार, Shrikhandoba Trust व Achyutam Engineering यांच्या संलग्न महाराजांच्या जयंतीनिमित्तानं स्वच्छ भारत अभियान याच्या अंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे. खरं तर मंगला पाटील मार्ग ते राज इंडस्ट्रियल इस्टेट हा एक मोठा परिसर आहे, तिथे Swachhata Abhiyan घेण्याचं ठरवलं. मुख्यत्वे आदरणीय Vasai-Virar शहर महानगरपालिकेला निवेदन देण्यासाठी सुद्धा आम्ही इथे जमा झालेलो आहोत. इथे अनेक मोठी वसाहत आहे आणि बघायला गेलो तर इथे हिंदू स्मशानभूमी आहे आणि त्या स्मशानभूमीजवळच कचरा, तिकडे लोक येऊन कचरा टाकतात, त्याच्यामुळे रस्तासुद्धा ब्लॉक होतो. अनेक वेळेला आदरणीय महानगरपालिकेला आम्ही निवेदनंसुद्धा केली, त्यांच्यासोबत बैठकासुद्धा झाल्या, त्यांना आम्ही नियोजनसुद्धा दिलं, सोल्युशनसुद्धा दिलं, परंतु त्याचा काही निवारा अजून झालेला नाही. त्याच अनुषंगानं हे स्वच्छता मोहीम ही एक आंदोलनात्मक स्वच्छता मोहीम आज इथे राबवण्यात येत आहे. खरं तर इथे इंडस्ट्रियल वसाहत आहे, त्यांनासुद्धा वेस्ट मॅनेजमेंटचं काहीच तिकडे अजूनपर्यंत योजना दिलेला नाही, त्यांना आजपर्यंत तिकडे सोयीसुविधा दिलेल्या नाही. या अनेक गोष्टी आहेत. या अनेक गोष्टींकडे महानगरपालिकेने घनकचरा नियोजन, आरोग्य विभाग यांनी लक्ष द्यावं. त्यासाठी सुद्धा एक Swachhata Abhiyan, आंदोलनात्मक Swachhata Abhiyan आज आम्ही मंगला पाटील परिवार व Achyutam Engineering हे आज संलग्नरित्या करीत आहेत. म्हणून दुसरी गोष्ट, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा अशा या गोष्टीचं औचित्य साधून असे चांगले उपक्रम प्रत्येकाने केले पाहिजेत, हे संदेश सुद्धा आपल्याला महाराष्ट्राला आणि राष्ट्राला द्यायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद. इधर फोटो काढला.